और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
मला वाटतं संपूर्ण या व्यासपीठावरती मी एकटाच असेन की ज्यांचा कधी प्रत्यक्ष बाबूजींशी संबंध आला नाही. माझा उल्लेख इकडे पक्षप्रमुख म्हणून केला गेला, त्याच्याबद्दल मी धन्यवाद देतो. की कोणीतरी आहे अजून मला पक्षप्रमुख मानणारा. आपण प्रत्येकाने हाच विचार केला पाहिजे की जी संधी आपल्याला मिळते त्याचा उपयोग मी देण्यासाठी काय केला. मला काहीतरी व्हायचंय, माझ्या तर आता मनात सुद्धा नाही. आणि मला वाटतं पृथ्वीराजजी, अशोकराव, तुम्हाला सुद्धा आता अनेकांना मुख्यमंत्री व्हायचंय, सुशील कुमारजी आपण सुद्धा त्याच्यात, म्हणजे आपण आता एका ग्रुपमधले आहोत. कारण सुरुवातीला उल्लेख होता, म्हटलं इकडे अरे सगळेच माजी दिसत आहेत. ही पदं येतात, पदं जातात, पण त्याच्यानंतर सुद्धा माणूस म्हणून जी काय आपली एक ओळख असते ती ओळख फार महत्वाची असते. आणि त्या ओळखीचा उपयोग आपण आपल्याला मिळालेल्या पदाच्या वेळेला कसा करून देतो हा महत्वाचा भाग असतो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
पण प्रामाणिकपणाने सांगतो, मला प्रशासनाचा कोणताही अनुभव नव्हता. म्हणजे बसल्या बसल्या आता विजयबाबूंनी सांगितलं की बाबूजींनी एक मुख्यमंत्रीपद सोडलं तर बहुतेक सगळी खाती सांभाळलेली आहेत. म्हटलं मी एक मुख्यमंत्रीपद सोडलं तर दुसरं कोणतंही खातं सांभाळलेलं नाहीये. जेव्हा आम्ही आमचं वैशिष्ट्य आहे, ज्यांच्यासोबत असतो त्यांच्यावर टीका करतो.
अरे कहना क्या चाहते हो?
जी जागतिक आरोग्य संघटना आहे त्या जागतिक आरोग्य संघटनेला सुद्धा राज्याचे मुख्यमंत्रीच मार्गदर्शन करतायत. <laughs> इतकं आपलं डॉक्टरी ज्ञान, वैद्यकीय ज्ञान आपल्या बोलण्यातून आणि एकंदरीत वर्तनातून दिसत होतं. हे डॉक्टरी ज्ञान आपल्याकडे आलं कुठून?
आज मला विशेषतः sharad pawar साहेब आणि सोनियाजी आणि त्याचबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यातील सर्व माझ्या सहकाऱ्यांना खास धन्यवाद द्यायचे आहेत.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
मी यापूर्वीच तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्या विरोधामध्ये कोण आहेत, किती आहेत, मला त्याच्यात अजिबात रस नाही. पण माझ्या विरोधात एक जरी माझा माणूस उभा राहिला तरी ते मला लज्जास्पद आहे.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
जसं मी माझ्या मुख्यमंत्रीपदाचा आज राजीनामा देतोय, त्याचप्रमाणे मी माझ्या विधान परिषद सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा देतो आहे.
केवळ बाळासाहेबांचा फोटो माझ्या पाठी लागलाय म्हणून मी बाळासाहेबांचा मुलगा म्हणून तुम्ही माझ्या मोहात अडकू नका, माझ्या प्रेमात अडकू नका.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
खरंच तुम्हाला वाटत असेल की मी SHIVSENA चालवायला नालायक आहे, बाजूला ठेवा बाळासाहेबांचा फोटो माझ्या मागचा आणि तुम्ही माझा व्यक्तिगत विचार करून जर मी नालायक असेल तर सांगा. कारण शेवटी बाळासाहेबांना जर का मी शिवसेनेच्या बाबतीत चूक केली असते तर त्यांनी मला सुद्धा माफ केलं नसतं.
चीटिंग करता है तू,
चीटिंग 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 करता है तू.
2024च्या लोकसभा निवडणुकांमुळे महाराष्ट्रातलं राजकारण सुद्धा मजबूत तापलेलं आहे. मित्रांनो, यात गरमागरमीच्या मोसमामध्ये वातावरण थोडंसं सुसह्य व्हावं म्हणून आम्ही असे मनोरंजनात्मक व्हिडिओ अधूनमधून पोस्ट करत आहोत, ज्यांना तुमचा उत्तम प्रतिसादही मिळतोय. पण या व्हिडिओमध्ये एक व्हिडिओ असा पण होता ज्यामध्ये उद्धव ठाकरे असं बोलून गेलेले आहेत की मी माझ्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो आहे, त्याचप्रमाणे मी माझ्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा देतो आहे. मात्र 2.5 वर्ष होऊनही उद्धव ठाकरे यांनी आपला शब्द पाळलेला नाही. याचाच अर्थ बंद दाराआड झालेली जी चर्चा, जिचा वारंवार उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमधून उल्लेख करतात, त्या चर्चेमध्ये सुद्धा काहीच तथ्य नसावं असं एकंदर यांच्या आजवरच्या बोलण्यातून वाटत आहे. यांनी साधा आमदारकीचा राजीनामा सुद्धा दिला नाही. यावरूनच कळतं की यांना खुर्चीचा आणि सत्तेचा किती मोह आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन राजकारणी सध्या असे आहेत, त्यापैकी एक जेव्हा बोलतात तेव्हा ते काय बोलत आहेत हे कळणं म्हणजे खूप मोठा प्रश्न आहे आणि दुसरा राजकारणी असा जो का बोलतो हाच खूप मोठा प्रश्न आहे. आता हे दोन राजकारणी कोण हे जर तुम्ही ओळखलं असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंचची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिजिट द्या आणि bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.